ओम देशमुख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. ओम, अखेर उदयनराजे यांची उमेदवारी आता जाहीर झालेली आहे. उदयनराजे बऱ्याच दिवस वेटिंगवरती होते, त्यासाठी त्यांनी दिल्ली वारी सुद्धा केलेली होती. बऱ्याच बैठका झाल्या, बऱ्याच चर्चा झाल्या, बऱ्याच शक्यता सुद्धा या दरम्यान आपल्या समोर आलेल्या होत्या. अशात आता असा प्रश्न पडतोय की उदयनराजे यांच्या उमेदवारीबाबत निश्चिती होत असताना असे कोणते मुद्दे होते जे अडचणीचे भाजपाला वाटत होते, ज्यामुळे हा सगळा एवढा वेळ गेला?
गुरुप्रसाद, महत्वाची काही कारणं आहेत ज्यामध्ये <clears throat> साताऱ्यातलं जे अंतर्गत राजकारण आहे, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्हीही गट असतील, मुख्यत्वे उदयनराजेंचा जेव्हा 2019मध्ये धक्कादायक पराभव पोटनिवडणुकीमध्ये झाला होता त्यावेळेला अनेक मुद्द्यांची चर्चा यामध्ये करण्यात आली होती. भाजपतलं अंतर्गत राजकारण असेल, भाजपच्या आमदारांनी उदयनराजेंबाबत घेतलेली भूमिका असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रबळ प्रचार जो शरद पवारांनी पावसाची सभा घेतली आणि या सगळ्या मुद्द्यांमुळे उदयनराजेंचा पराभव झाला होता. या सगळ्यांचा सारासार विचार करून यावेळेला उमेदवारीबाबतचा निर्णय घेण्यात आलाय. भाजपच्या आमदारांना सुद्धा विश्वासात घेतलं गेलंय, त्यांची समजूत काढली गेली. शिवेंद्र राजे असतील किंवा इतर मंडळी असतील, त्यासोबतच अजित पवारांचा गट असेल, या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांची समजूत काढून त्यांच्या अडचणी दूर करूनच उदयनराजेंच्या उमेदवारीचा निर्णय हा भाजपच्या पक्ष नेतृत्वानं घेतला. आपण पाहिलं असेल उदयनराजे 3 दिवस दिल्लीमध्ये अमित शहांच्या भेटीसाठी तळ ठोकून होते. अखेरीस या भेटीगाठींना, या सगळ्या चर्चांना यश आले. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. अमित शहांची भेट आणि या सगळ्या प्रकरणात फडणवीस यांनी मध्यस्थी केली होती. आव्हानात्मक पातळीवरती उदयनराजेंसाठी साताऱ्याची निवडणूक असणार आहे. भाजपमधलं अंतर्गत राजकारण, महायुतीतली एकंदर वातावरण आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती समोर असलेलं शरद पवार गटाचं आव्हान, शशिकांत शिंदे हे सुद्धा प्रबळ उमेदवार म्हणून मानले जात आहेत, त्यांचा सुद्धा जनसंपर्क चांगल्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या पाठीशी असलेलं शरद पवारांचं बळ, या सगळ्या शक्यता, या सगळ्या पार्श्वभूमी आणि सगळ्या आव्हानांच्या समोर उदयनराजेंची उमेदवारी ही निश्चित खूप चर्चेचा विषय बनली होती. सरतेशेवटी आज भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वानं महाराष्ट्रातलं एकमेव नाव साताऱ्यातून उदयनराजे
बरोबर. ओम, पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ. सध्या पुढारीचे मुख्य संपादक हरीश पाटणे आपल्यासोबत आहेत. हरीशजी, उदयनराजे यांच्या नावावरती अखेर भाजपकडनं निश्चिती झालेली आहे. बऱ्याच काळ वेटिंगवरती राहिल्यानंतर अखेर उदयनराजेंचं नाव भाजपनं जाहीर केलंय. त्यामुळे आता साताऱ्यामधली लढत जी आहे ती आता स्पष्ट दिसते. शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे अशी लढत होणार आहे.